आणि ज्यांनी तुम्हाला लिंक दिले त्यांना तुम्ही सगळ्यात आधी thank you म्हणून एक मेसेज करा की ही सुवर्ण संधी आणि हा प्लॅटफॉर्म लाईफ चेंजिंग लिंक तुम्हाला तुमच्यापर्यंत त्यांनी पोहोचवलेली आहे. सो ह्याचा बेनिफिट कसा घ्यायचा, ह्याचा फायदा कसा घ्यायचा, ह्याचं रजिस्ट्रेशन सबस्क्रिप्शन कसं करायचं, हे सगळं तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला करायचंय का नाही. पण त्याआधी तुम्ही त्या लेडीजला thank you म्हणून एक मेसेज करा. आणि आमच्या परिवारांकडून तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की प्रत्युष बिझनेस प्लॅटफॉर्मला 100 नाही तर 200% तुम्ही आज विश्वास ठेवून ह्या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही येऊ शकताय. आणि आमच्यासारखं जसं इन्कम तुम्ही बघितलेलं आहे, ह्या लेडीजला कुठून बसवलेलं नाहीये. ऑल महाराष्ट्रामधून प्रत्येक लेडीज आज काम करते, वर्क करते आणि त्यांचा इन्कम घेते. आज तुम्हीही तो इन्कम घेऊ शकताय. सो ज्यांनी कुणी तुम्हाला लिंक दिले त्यांना तुम्ही तुमचं डिटेल्स असतील तुम्ही त्यांना पाठवू शकता आणि तुमचं सबस्क्रिप्शन तुम्ही आज प्रत्युषमध्ये करू शकताय. So thank you so much all of you आणि गुड नाईट.
नीट झोपणार आहे पप्पा ना, नीट झोपू दे ना. कल्ली उठची मग उतराना.
संजिता मॅडम, तुम्ही एंड करा meeting.
Yes, thank you ma'am. Hello everyone, मी कावेरी धुमाळ आणि मी पुण्यावरनं बिलॉंग करते. मी जॉब करते मॅम. मी जसं की प्रत्युषमध्ये ॲज अ गोल्ड डायरेक्टर म्हणून वर्क करते आणि मी प्रत्युषमध्ये आजपर्यंत जे इन्कम घेतले ते टोटल इन्कम आहे 55,000 आणि हे इन्कम मी माझ्या पर्सनल वर्क कुठेही म्हणजे थोडं पण डिस्टर्ब न करता आणि म्हणजे प्रॉपर ऑनलाईन बेसिसवरतीच हे इन्कम घेतलंय आणि घरातूनच घेतलंय मॅडम हे इन्कम. जे की आता नवीन गेस्ट आहे त्यांना मी एकच मेसेज देऊ इच्छिते की 100% तुमच्याकडे एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आली आहे आणि सर्वांनी या अपॉर्च्युनिटीचा फायदा घ्या आणि प्रत्युषमध्ये प्लग इन करा. आणि thank you म्हणेल मी मॅम राहुल सर आणि कीर्ती मॅडम, त्यांनी खूप छान म्हणजे इतका छान बेस्ट प्लॅटफॉर्म बनवलाय की लेडीज आज घराच्या बाहेर न जाता एक 50,000च्या अबोव इन्कम घेताय, तर हे 100% खूप छान प्लॅटफॉर्म आहे. आणि thank you madam, तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली. Thank you so much ma'am.
आणि कॉंग्रॅच्युलेशन्स आणि नेक्स्ट लेवलसाठी बेस्ट ऑफ लक.
घरमा मोजा
नेक्स्ट मी इन्व्हाइट करेल silver director Raveena Ghuge madam.
उनी उनी करा माझा आकली दिशी तिला आती ते मोज उचल.
येस मॅम, तुमच्याकडे ऑप्शन आलं असेल.
कारण आपला प्लॅन हा इझी आणि एवढा ट्रान्सपरंट आहे ना की तुम्हाला वाटणार पण नाही की आज प्रत्युषमध्ये जेव्हा तुम्ही इन होता तर तुम्ही खूप इझिली इथे काम करू शकता. तुम्हाला एक सांगायला आवडेल मला की तुम्हाला कुठली अट नाहीये, तुम्ही आज शिक्षणाची अट नाहीये, तुम्हाला कुठलंच म्हणजे क्वालिफिकेशन आहे काही पाहिलं जात नाही. त्याबरोबरच तुमचं वय काय आहे, तुम्ही कुठल्या एजमध्ये काम करताय किंवा तुमचं नॉलेज काय आहे, तुम्हाला काही कुठला अनुभव आहे का, हे काहीच इथं पाहिलं जात नाही. फक्त तुम्हाला इथं एक छान प्रकारे इन्कम घ्यायचा आहे, इन्कम क्रिएट करायचा आहे आणि त्याबरोबरच इथं तुम्हाला कुठल्याच प्रकारची घराबाहेर जाण्याची सुद्धा गरज नाहीये. घरात बसून इझिली 2 तास जरी तुम्ही वेळ काढून आपले कॉलिंग वगैरे करून आपल्या सेलिंग केला तरी पुष्कळ झालं तुम्हाला. आणि एक बघा, इथं अट आहे का हो तुम्हाला? कुठली अट नाहीये, तुम्हाला कुठलीच अट नाहीये. म्हणजे तुम्ही कुठल्याही माध्यमातून करू शकता, ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, एवढे सुंदर मॉडेल्स दिलेले आहेत तुम्हाला. ऑनलाईन माध्यमातून करू शकता, ऑफलाईन माध्यमातून करू शकता, रेफरल माध्यमातून करू शकता. तुम्हाला स्टोअर घेण्याची जर गरज असेल, आवड असेल तर तुम्ही स्टोअरच्या माध्यमातून सुद्धा इथं इन्कम घेऊ शकता. आता सध्या तरी ऑफर चालू आहे आपल्याकडे स्टोअरची, 20,000वरती 10,000चा आपला प्रोडक्ट हा आपल्याला दिला जातो. म्हणजे 30,000चा तुम्ही प्रोडक्ट इथं घेऊ शकता 20,000वरती. ही ऑफर्स आहे आपली आता सध्या. म्हणजे किती सुंदर प्लॅटफॉर्म आहे आणि तुम्ही कुठल्याही माध्यमातून इथं काम करू शकता. असं नाहीये की तुम्हाला बाहेरच जायची गरज नाहीये किंवा जॉब करत असताना जो आपल्याला त्रास होतो तो कुठलाच त्रास नाही. आपलं घर, आपली फॅमिली सांभाळून तुम्ही इझिली इथं काम करू शकताय. ओके. आणि मला एक सांगायला आवडेल की आज आमच्याकडे एवढ्या सुंदर छान छान इन्कम घेणाऱ्या रणरागिणी आहेत की खूप छान प्रकारे आज आपल्याकडं वर्क केलं जातं. आणि जो म्हणतात ना, एक प्रसाद असतो तो शेवटी मिळतो. आतापर्यंत तुम्हाला पूजा झाली, भक्ती झाली, बरोबर आहे. आता जो प्रसाद आहे तो आता इथून पुढे मिळणार आहे. तर आमच्या मी इन्व्हाइट करेन रणरागिणींना आमच्या की त्या खूप छान प्रकारे इन्कम घेत आहेत. प्रत्येकाने म्हणजे गोल्ड असतील, सिल्वर असतील, स्टार्स असतील, त्यांनी हँड रेज करायचं आहे आणि आपलं इन्कम शेअरिंग करायचं आहे. इथं पाहू शकता तुम्ही आपल्या ज्या कंपनीचे स्टार डायरेक्टर आहेत आशा बिराजदार मॅम, सॉरी दिसत नाहीये मॅम, कल्पना सुतार मॅम आज आपल्या कंपनीमध्ये स्टार डायरेक्टर म्हणून वर्क.